वाटेगावचा बादल आजच्या मैदानात दाखल झालाय बघा. बादल. अर्जुन पण मैदानात दाखल झालाय बघा आजच्या. बकासूर आजच्या मैदानात दाखल झालाय बघा. कसा आहे बाक्या बाय. आणि पाठीमागं अर्जुन पण दिसतोय. राज्यबिन मैदानात दाखल झालाय बघा. महेश्वरच्या मया साम्राज्य. मुरुमचा सुंदर सुंदर पण आजच्या मैदानात दाखल झालाय बघा. आणि आज टॉपचं नियोजन आहे सुंदरचं. पळताना सगळ्यांना समजायला. आजच्या मैदानात दाखल झालाय बघा. यानं पुसेगाव मैदान गाजवलं. बावधानचा लक्ष बावधानचा लक्ष पण आजच्या मैदानात दाखल झालाय बघा. सिकंदर पण आजच्या मैदानात दाखल झालाय बघा. मोठ्या मैदानाचा मोठ्या वस्ताद पैलवान सचिन चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आजच्या मैदानात दाखल झालाय बघा. शिरसोडीचे रायफल पण आजच्या मैदानात दाखल झाले बघा. दुखापतीतून नीट होऊन पुन्हा एकदा बोलत आहे.